शिरपूर तालुक्यातील गदडदेव भागातील स्थानिक राणा मेहन्या पावरा व त्याचा मुलगा दिनेश राणा पावरा या दोघांनी मध्य प्रदेशातील बंदूकधारी गुंडांच्या मदतीने स्थानिक आदिवासी शेतकऱ्यांना मिळालेल्या सुमारे 300 एकर वन जमिनीवर ताबा मिळवला आहे. हक्काच्या वन जमिनीसाठी वन विभागासह पोलीस प्रशासनाकडे असंख्य तक्रारी करूनही न्याय मिळत नसल्याची व्यथा गदडदेव भागातील माजी सरपंच व आदिवासी शेतकरी जयसिंग पावरा यांनी आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या बाजूला असलेल्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत कथन केले आहे. येत्या 2 दिवसात शासनाने मंजूर केलेल्या वन जमिनीवर पेरण्या करण्यासाठी जाणार आहोत. यात काही संघर्ष उद्भवला तर वन विभाग व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा पावरा यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासनाने आदिवासी शेतकऱ्यांना वन जमिनी पेरण्यासाठी दिली आहे. मात्र या जमिनीवर राणा मेहन्या पावरा व दिनेश राणा पावरा यांनी मध्य प्रदेशातील बंदूकधारी गुंडांच्या मदतीने 300 एकर जमिनीवर ताबा मिळवला आहे. त्यामुळे असंख्य कुटुंबावर उपासमारी वेळ येण्याची दाट दाट शक्यता आहे. यातील काही वन जमिनी विकल्याचा देखील आरोप जयसिंग पावरा यांनी केला आहे. हक्काचा वन जमिनीबाबत वन विभागासह पोलीस प्रशासनाकडे देखील वारंवार तक्रार केल्या, मात्र प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पावरा यांनी केला आहे. तर 5 वेळा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे बंदोबस्त देखील मागितला, तरी देखील पोलीस प्रशासनाने बंदोबस्त दिला नसल्याची धक्कादायक माहिती पावरा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 2013मध्ये जमिनीवरून झालेल्या वादात 2 ते 3 आदिवासी शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी राणा याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. मात्र या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी देखील आदिवासी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
माझं नाव जयसिंग जयमाल पावरा, राहणार गदडदेव. आमचं पाडाचं नाव आंबाडू पाडा आहे. आमचं वन जमीन पट्टा सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर पट्टे मिळाले आहे. ते आम्ही आज तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होता की आमची जमीन आम्ही 2 दिवसानंतर पेरणी पेरणी करायला जाऊ. मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता आणि SP साहेबांना पण निवेदन दिला होता. ते 2 दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जाणार आहे. ते आमच्यावर बंदूक काय लाठ्या काठ्या घेऊन हल्ला व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिलेलं होतं.
काही लाठ्या काठ्या, काही बंदुकीचे वार झाला, ते सरकार जबाबदार राहतील, पोलीस प्रशासन जबाबदार राहतील, कलेक्टर साहेब जबाबदार राहतील. आम्ही 2 दिवसानंतर आम्ही आमची शेती आम्ही कसणार आहे. पेरणीचा दिवस आहे, ते 2 दिवस नंतर आम्ही पहिला जाणार आहे. ते पत्रकार बंधूंनी आमच्या निवेदन स्वीकारल्याबद्दल पत्रकार परिषद की आमच्या निवेदन घेतल्याबद्दल धन्यवाद देतो मी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.